मित्रांनो, जंगलात नेहमीच ताकदीचा खेळ चालतो. इथं ज्याचं बळ जास्त त्याचा विजय. पण जेव्हा नातं हृदयाशी जोडलं जातं तेव्हा ताकदही झुकते. असाच एक थरारक व हृदयस्पर्शी दृश्य सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये सिंहीण तरसाच्या घेऱ्यात अडकलेली दिसते. तिच्या वेदनायुक्त गर्जना जंगलात घुमू लागतात आणि मग जंगलाचा राजा सिंह संकटात सापडलेल्या आपल्या प्रेयसीच्या मदतीला धावून येतो. मित्रांनो, पुढचं दृश्य पाहून अंगावर शहारे येतील. या धक्कादायक व्हिडिओमध्ये दिसतंय की एकट्या सिंहिणीला अनेक तरसांनी चहूबाजूंनी घेरला आहे. तरस म्हणजे जंगलातला सर्वात चतुर आणि टोळक्याने हल्ला करणारा हिंस्त्र प्राणी. त्यांनी सिंहिणीवर आक्रमण केलं आहे आणि तिची अवस्था फारच बिकट झाल्याचे दिसत आहे. तिच्या वेदनांनी आणि मदतीच्या हाकांनी वातावरण अधिक बिथरलेलं होतं. मात्र सिंहिणीही शेवटपर्यंत झुंज देत होती, हार मानायला तयार नव्हती. सिंहीण कोंडीत सापडलेली असताना अचानक एक प्रचंड गर्जना ऐकू येते. त्यानंतर जंगलाचा खरा राजा असलेला सिंह पुन्हा जोरात गर्जना त्या ठिकाणी करत दाखल होतो. सिंहिणीच्या एका आक्रोशावर धावत आलेल्या सिंहाने मग काय, एकामागून एक तरसांना धडाधड पळवून लावायला सुरुवात केली आहे. त्याचा रुद्र अवतार पाहून संपूर्ण जंगल हादरून जातं. सिंहाच्या एवढ्या जबरदस्त हल्ल्यानंतर सर्व तरस सैरभैर झाले आहेत. काही सेकंदातच सिंहानं तरसांचा डाव त्यांच्यावरच उलटवला आहे. सिंहानं आपली ताकद आणि प्रेमिकेचं रक्षण अशा दोन्ही गोष्टी सिद्ध केल्या आहे. मित्रांनो, जसा पिक्चरातला सीन आहे त्याप्रमाणेच हा पिक्चर आपल्याला इथे दिसतोय. एका सिंहाने आपल्या प्रेयसीसाठी आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या प्रेयसीला वाचवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून सोशल मीडिया युजर्स अक्षरशः थक्क झालेत. सिंहिणीवरील अतूट प्रेमासाठी सिंहानं दाखवलेल्या शौर्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. हे केवळ ताकदीचं नव्हे तर नात्याचंही प्रदर्शन आहे, अशा प्रतिक्रिया युजर देत आहेत. काही जणांनी याला जंगलातील प्रेमाची कहाणी असंही म्हटलं आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांचे डोळे पाणावलेत. एकच साक्षात्कार, प्रेम असो वा जंगल, संरक्षण हीच खरी ताकद. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. तुम्हीही पहा सिंह आणि सिंहिणीचा हे हृदयात खोल भिडणारे क्षण. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया येतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. मित्रांनो, धन्यवाद.